नमस्कार मित्रांनो, माझं नाव आरवी. प्रसार माध्यमांच्या माध्यमातून बातम्या येत आहे की 23-24 पासून 31 डिसेंबरपर्यंत पहाटे 4 वाजेपर्यंत बार चालू ठेवण्याची परवानगी सरकारने दिलेली आहे. त्याचबरोबर पोलीस यंत्रणा, CCTV कॅमेरे आणि सगळे हॉटेल वगैरे सज्ज आहे. पण का आणि कोणासाठी? तुम्ही आणि आम्ही ह्यापूर्वी धार्मिक म्हणा किंवा सांस्कृतिक म्हणा किंवा हे सप्ताह ऐकलेले आहेत, पण प्रथमच ह्या वर्षी आपल्या मायबाप सरकारच्या वतीने व्यसनी संस्कृतीची एक सप्ताह साजरा केला जात आहे असं म्हणणं चुकीचं ठरणार नाही, कारण का 7 दिवस बारला परमिशन दिले आहे, तुफान दारू विका. पूर्वीचा हा एक दिवसाचा इव्हेंट 31 डिसेंबर सप्ताहभर चालू करण्याचं ठेवण्याचं कारण काय असेल? कदाचित याच्या मागं अर्थकरणच असेल. आता ते अर्थकरण समजून घेण्यासाठी एक साधी गोष्ट लक्षात घेऊ की ह्यापूर्वी ज्यावेळेस 31 डिसेंबर एक दिवसच साजरा केला जायचा, त्या दिवशी वर्षभर विकली जाणाऱ्या दारूपैकी 40% दारू ही फक्त ह्या एका दिवसातच विकली जायची. कदाचित हे कारण असेल, त्याच्यामुळं सप्ताह साजरा करून 2025ची दारूसुद्धा 2024च्या शेवटच्या आठवड्यात विकण्याच्या मनसुबे सरकारचे आहेत का, असा हा प्रश्न उभा राहतो. ह्या सरकारच्या ज्या सप्ताह साजरा केला जात आहे, ह्या ज्या उत्साहामध्ये आमच्यासारखे व्यसनमुक्ती क्षेत्रामध्ये काम करणारे सुद्धा चौका चौकामध्ये घोषणा देत असतात की बाबा दारू सोडा आणि दूध प्या. पण ही घोषणा आमची समुद्रात टाचणी बुडावी तशी कुठल्या कुठं बुडून जाते. तसंच या सर्व उत्साहाकडं आपल्या येणाऱ्या पिढीचं, युवकांचं सुद्धा उत्सुकतेने खूप लक्ष आहे, कारण का बातम्या आणि त्याची जाहिरातबाजी तेवढ्या मोठ्या प्रमाणात सर्वत्र चालू आहे. तर मुळात 5 वर्षापूर्वी मला म्हणायचो मी की मला भीती वाटते की समाजामध्ये व्यसन संस्कृती रुजू नये, पण आज मी सांगतो विश्वासाने की समाजात व्यसनी संस्कृती रुजली आहे आणि आता जर सरकारने असे धोरणं आणि असे नियम आखले आणि असे व्यसनी संस्कृतीचे सप्ते साजरे केले तर ती वाढायला सुद्धा वेळ लागणार नाही आहे. आपली युवा पिढी उत्सुक आहे हे जाणून घ्यायला की काय आहे ह्या दिवसात एवढी काय सगळ्या मुभा दिलेल्या आहेत, जाहिराती आहेत. प्रियांनो, तसंच आपण पाहतोयच आहे की या व्यसनी संस्कृतीच्या संस्कारातून सुसंस्कृत झालेले आजचे व्यसनी तरुण समाजामध्ये काय दिवे लावत आहेत. प्रियांनो, कोयते घेऊन रस्त्यावर फिरणं, दुकानात तोडफोड करणं, हातगाड्या तोडणं, समाजात दहशत पसरवणं, कुटुंबामध्ये त्रास देणं आईवडिलांना, एकूणच समाजामध्ये अशांतता पसरवणं हे काम व्यसनी संस्कृतीच्या संस्कारातून सुसंस्कृत झालेले तरुण करताना आपण पाहत आहोत.
मग हे जर का असे सरकारच्या वतीने, सरकारच्या मदतीने जर व्यसनी संस्कृतीचे असे सप्ताह आपण साजरे करत गेलो, तर येणाऱ्या पिढीवर व्यसनी संस्कृतीचे संस्कार घडण्याची शक्यता आपण नाकारू शकत नाही. आणि जर येणाऱ्या पिढीवर हे व्यसनी संस्कृतीचे विकृत संस्कार घडले, तर आपल्या समाजाची काय अवस्था होईल हे आपण सांगू शकत नाही. त्याच्यामुळं आमची सरकारला नम्र विनंती आहे की सरकारने हा एक दिवसाचा इव्हेंट एक दिवसासाठीच ठेवावा. याचं सप्ताहामध्ये रूपांतर करून एक व्यसनी संस्कृतीचा सप्ताह साजरा केल्यासारखं ह्याला एवढ्या मोठ्या प्रमाणात साजरं न करता त्यांनी ह्याला एक दिवसासाठीच मर्यादित ठेवावं. जर का ही व्यसनाची संस्कृती आपल्या समाजामध्ये रुजली, आणि ही संस्कृतीचं गाभा तरी काय आहे? अशीलबाजी, नशेबाजी, विकृत पद्धतीने नाचणं आणि एकूणच एक दिवस एक रात्री मॉडर्न लिव्हिंग स्टाईलच्या नावाखाली हे 31 डिसेंबरचं सेलिब्रेशन करणं म्हणजे ही व्यसनी संस्कृती आहे. पण ही रुजायला वेळ लागणार नाही. जर तिला सरकारने एवढ्या पद्धतीने तिचं उदात्तीकरण केलं, तिच्यासाठी नियम धोरणे बनवले, तर आपल्या युवकांना याचा धोका आहे. तरुणांनो, मी तुम्हाला नक्की या व्हिडिओच्या माध्यमातून सांगेल, ह्या संस्कृतीपासून सावधान राहा, कारण का ही संस्कृती तुमचं नुकसानच करणार आहे आणि आमचं तुमचं जीवन नष्टच करणार आहे. तर सरकारलाही विनंती आहे, पुढच्या वर्षीपासून अशी कुठल्याही प्रकारची व्यसन संस्कृतीचा उत्साह सप्ताह साजरा करू नका. तर आपल्या युवकांना ह्या संस्कृतीपासून, व्यसनी संस्कृतीपासून रक्षण करता येईल अशा प्रकारचे काहीतरी कार्यक्रम राबवा आणि नियम बनवा. धन्यवाद.